माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. गाडी नको घोडा नको नको मला काही, गाडी नको घोडा नको नको मला काही, पंढरीची वारी मी करते पायी पायी, पंढरीची वारी मी करते पायी पायी. गाडी नको घोडा नको नको मला काही, गाडी नको घोडा नको नको मला काही, पंढरीची वारी मी करते पायी पायी, पंढरीची वारी मी करते पायी पायी. साडी नको चोळी नको नको मला काही, साडी नको चोळी नको नको मला काही, रुक्मिणीची पैठणी मी नेसून आले बाई, रुक्मिणीची पैठणी मी नेसून आले बाई. गाडी नको घोडा नको नको मला काही, गाडी नको घोडा नको नको मला काही, पंढरीची वारी मी करते पायी पायी, पंढरीची वारी मी करते पायी पायी. गंध नको गुलाल नको नको मला काही, गंध नको गुलाल नको नको मला काही, विठ्ठलाचा बुक्का मी लावून आले बाई, विठ्ठलाचा बुक्का मी लावून आले बाई. गाडी नको घोडा नको नको मला काही, गाडी नको घोडा नको नको मला काही, पंढरीची वारी मी करते ग पायी पायी, पंढरीची वारी मी करते पायी पायी. सोने नको चांदी नको नको मला काही, सोने नको चांदी नको नको मला काही, तुळशीची माळ मी गळ्यात घातली बाई, तुळशीची माळ मी गळ्यात घातली बाई. गाडी नको घोडा नको नको मला काही, गाडी नको घोडा नको नको मला काही, पंढरीची वारी मी पायी पायी करते बाई, पंढरीची वारी मी करते पायी पायी. शिरा नको पुरी नको नको मला काही, शिरा नको पुरी नको नको मला काही, विठ्ठलाची एकादशी धरली बाई, विठ्ठलाची एकादशी धरते बाई. गाडी नको घोडा नको नको मला काही, पंढरीची वारी मी करते पायी पायी, पंढरीची वारी मी करते पायी पायी. गाडी नको घोडा नको नको मला काही, पंढरीची वारी मी करते पायी पायी, पंढरीची वारी मी करते पायी पायी, पंढरीची वारी मी करते पायी पायी. विठ्ठल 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 जय रे विठ्ठल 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 जय रे विठ्ठल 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 विठ्ठल.